गावात ढोलक्याचा आवाज ऐकू येतो आणि लहान पोरं धाव घेतात, पोतराज आला रे! त्याच्या डोक्यावर देवीचं देऊळ, कमरेला हिरव्या खणांची झळाळी, पायात वाजणारी घुंगरं, हातात कोरडा, अंगावर हळदी कुंकवाचे पट्टे. पण त्याच्या डोळ्यात मात्र एक वेगळीच पूजा असते, वेदनेची. लक्ष्मण म्हणजेच मरीआईचा पोतराज. तो आईच्या नावाने सोडलेला. लहान असतानाच आईबापाने त्याला मरीआईला दिलं, मुलगा वाचावा म्हणून. तेव्हापासून तो तिचाच झाला. पण कुठेतरी त्याच्या मनात आजही एक कोपरा रिकामा आहे, जिथे आईचा हात लागायला हवा होता, पण कोरड्याचे फटके लागले. आज तो पुन्हा आषाढी यात्रेला निघालाय. मागच्या वर्षी एका माऊलीने नवस केला होता, मुलगा व्हावा म्हणून. आज ती तिचं वचन फेडणार होती. पण लक्ष्मणच्या मनात मात्र विचार मांडायला शब्दच उरत नाही. आई, तुझ्यासाठी मी रक्त सांडतो, पण तू मला गप्प का बसवतेस? तेवढ्यात देवीसमोर पोतराज धुपात्री म्हणतो. कोरडा हवेत फिरतो, अंगावर आपटतो, पण देवीचं दार उघडत नाही. मग तो आपलं मनगट तोंडात धरतो, रुद्र रूप धारण करतो आणि अचानक त्याच्या डोळ्यात आसवं तरळतात. तेव्हा गावकरी एकटक बघत राहतात. माऊली साकडं घालते, मुलगा तिच्या मिठीत शिरतो, पण पोतराज एक पाऊल मागे जातो. त्याच्या चेहऱ्यावर एक शांत आभार. तिचा नवस फेडला, पण माझा नवस कुणी ऐकतोय का? तो डोक्यावरचं देऊळ पुन्हा उचलतो, घुंगरं वाजवतो, ढोलक्याचा आवाज पुन्हा सुरू होतो. गाव मागे चढतं आणि पुन्हा सुरू होते त्याची भटकंती, आईच्या नावाने. देवी त्याला कधीच सोडणार नाही. पण समाजाने त्याला कधी स्वीकारलं होतं का? ही कथा फक्त श्रद्धेची नाही, ती एका माणसाच्या अस्तित्वाच्या शोधाची आहे. एक शेवट नसलेली, पण सुरुवात पुन्हा पुन्हा करणारी कहाणी पोतराजाची. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला, कमेंटमध्ये नक्की लिहा. गौरव प्रकाशन यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.